नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला <clears throat> त्याची जी ऑर्डर आहे ती कोर्टामार्फत कशी घ्यायची त्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली होती. त्यामध्ये आपण तेरा तीन प्रमाणे कसा अर्ज करायचा, त्यात काय काय गोष्टी असल्या पाहिजेत, त्याची procedure काय असते, हे सगळं आपण त्यामध्ये सांगितलेलं होतं. त्यानंतर आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती ही जी प्रक्रिया होती ही कोर्टाकडून जे त्याचे पॉवर्स काढून घेऊन महसूल खात्याकडे दिलेले आहेत, हे दोन हजार तेवीस सालची जी सुधारणा होती त्याबाबतचा देखील आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यानुसार त्याचे जे अधिकार आहेत आदेश काढण्याचे ते कलेक्टरला दिलेले होते, तसेच एस डी ओना दिलेले होते. मग आपण प्रांताकडून किंवा कलेक्टरकडून तसा आदेश घेण्याची प्रक्रिया आपण करू लागलो होतो. त्यानंतर त्यांचे जे पॉवर्स आहेत ते त्यांनी सब डेलिगेट करून खाली तहसीलदारांना काही काही ठिकाणी दिलेले आहेत. तर याबाबत संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली होती. परंतु आता नुकतंच एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे आणि त्यानुसार असं सांगितलेलं आहे की जे हे जे वितरण आहे जन्म मृत्यूच्या दाखल्यांचं ते तात्काळ थांबवण्यात यावं. त्याला कारणीभूत गोष्टी अशा आहेत की काही लोकांच्या तक्रारी या प्रक्रियेबाबत शासनाकडे आलेल्या आहेत. होत काय होतंय काय की ज्यावेळेस एखादी गोष्ट महसूल खात्याकडे दिलेली असते तिथं त्यांना कायद्याची पुरेशी एवढी माहिती नसते आणि काही लोकांचे असे दाखले ज्यांना म्हणजे एखादा व्यक्ती जन्मालाच आलेला नाही अशा व्यक्तीचा जन्माचा दाखला किंवा एखादा व्यक्ती या जगात आलेला नसताना त्या व्यक्तीच्या नावाने एखादा मृत्यूचा दाखला काढून लोक म्हणजे एखाद्या एखादा मयत व्यक्ती असेल त्याची प्रॉपर्टी वगैरे काहीतरी करायची असेल किंवा दुसऱ्या काहीतरी वाईट हेतून लोक अशा प्रकारचे दाखले काढून त्याचा गैरवापर करत होते. तसंच तिकडची जी procedure आहे महसूल खात्याकडे दिल्यापासून ती थोडीशी लेंथी procedure व्हायला लागली होती आणि लोकांना अडचणी निर्माण व्हायला लागल्या होत्या आणि त्या पद्धतीने लोकांनी त्या वेळोवेळी शासनाकडे त्याच्या तक्रारी दिलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी थांबवण्यासाठी कदाचित हे नोटिफिकेशन जारी करून ही जी प्रक्रिया आहे ती तात्काळ थांबवलेली असावी असं मला वाटतं. तसेच कोर्टामध्ये देखील ज्यावेळेस जज साहेब एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची खात्री नसेल त्यावेळेस साहेब असं सांगत होते की तुम्ही हा व्यक्ती या जगात होऊन गेलेला आहे याबाबतचा काहीतरी पुरावा रेकॉर्डवर तुम्ही सादर करा. मग आपण त्यासाठी सातबारे उतारे किंवा एखादं रेशन कार्ड असेल त्यावरती आपल्या ते कोणी आजी आजोबा कोणी असेल ह्या नावाची व्यक्ती होऊन गेलेली आहे किंवा त्या व्यक्तीचं मयत व्यक्तीचं आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, आता जुना जर असेल एखादी गोष्ट तर मतदान ओळखपत्र वगैरे आपण रेकॉर्डवरती देत होतो. परंतु महसूल खात्याकडे जी प्रक्रिया केल्यापासून तिथं जरा थोडंसं कायदेशीर बाबी एवढ्या तपासल्या जात नसत, त्यामुळं कदाचित याचा जो गैरवापर आहे तो वाढलेला असावा आणि त्यामुळंच हे नोटिफिकेशन जारी केलं असावं. काय लिहिलेलं आहे या नोटिफिकेशनमध्ये, तर हे जे नोटिफिकेशन आहे विभागीय आयुक्त किंवा जिल्हाधिकारी या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे नोटिफिकेशन दिलेलं आहे, लेटर पाठवलेलं आहे आणि त्याचा विषय आहे जन्म मृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर मधील सुधारणा दोन हजार तेवीस बाबत. आणि त्यात असं लिहिलेलं आहे की उपरोक्त विषयी संदर्भी भारत शासन राजपत्राद्वारे जन्म मृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सुधारणा करून उशिरा जन्म मृत्यू नोंदणी संबंधीचे अधिकार हे जिल्हाधिकारी, उप विभागीय अधिकारी यांना प्रदान करण्यात आले आहेत. या सुधारणेनुसार उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत करण्यात आलेल्या कारवाई संदर्भात शासनाकडे मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सदर तक्रारींची चौकशी करण्याकरिता गृह विभागामार्फत विशेष तपासणी पथक, ज्याला आपण एस आय टी म्हणतो, जे आता बरेच चर्चेत असतो हा विषय एस आय टीचा, स्थापना करण्यात आलेली आहे. सबब उपरोक्त सुधारणेनुसार उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही पुढील आदेशापर्यंत करण्यात येऊ नये ही विनंती. खाली उपसचिव महाराष्ट्र शासन यांची सही आहे. हे नोटिफिकेशन आपल्या चॅनलवर सुद्धा मी तुम्हाला दाखवून देईन. तर आता जर कोणाचं अशा प्रकारे एखाद्याचा अर्ज करायचा असेल तर त्यांनी ही बाब लक्षात घ्यायची आहे की आता जर कोणी दाखल केला असेल तर त्यांना लवकर प्रमाणपत्र किंवा तसा जो आदेश आहे तो मिळणं जरा कठीणच आहे. ही बऱ्याच ठिकाणी आता ही नोटिफिकेशन सुद्धा बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेलं आहे. आमच्या देखील कोर्टाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आलं होतं. मला वाटलं की तुमची ही माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून मी हे केलेलं आहे. तरी अशीच माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.